ए किती निघले तोंडले?
हे काय मस्त निघले बा, सापडून सापडून काढले. म्हणलं लय दिवस झाले तोंडल्याची वेळ. मला वाटलं होतं बरं का तो जळून गेलाय, पण पावसाने परत फुटला.
जळत नाही जरा तो, तो आहे ना परत फुटवतो.
हे पा असं झालं, हे पा असं झालं सगळं.
नाही नाही खालून फुटवतो मग परत.
हा ना मग, पण मग त्याच्या इकडे इकडे मुळे गेलते ना, ते एकदम भारी फुटले. हे पा मंडळी, तुम्हाला आवडत आहेत का तोंडुळे? याची भाजी लय छान होती बरं का मंडळी, मीठ मिरची लसूण घालून. तुम्ही केलेली की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. कवळे कवळे खायला छान लागतात काकडी सारखे. तेच चालू शोधायचं काम, कवळे नाही राहिले बरं का. मोठे मोठे सगळे भाजीला काढून घेतले, तिकडचे सगळे गोळा करून आणलेत मी.
तिकडे पाय ना पुढं असले तर.
बाहेरून पाहावं लागते ना आता मला. हे पा असे मस्त बारीक बारीक हे कवळे, अजून लयच कवळे. याचं आहे ना बी नाही येत बरं का मंडळी. हा वेल आहे ना असा चुंबळ करून लावला होता मी, मम्मीची इथून आणला होता वानोळा.
यो यो वेल कायच आहे मग मी आणून लावलाय पण मला माहित नाही गाड्या अजून.
अहो ते मम्मी म्हणली भाऊ काय कांडाचं कांडी वेल आहे म्हणे भाऊ कशाचं तरी. पा असे कांडे कांडे ते काहीतरी न कुठं किंवा कांदा झाल्यावर आहे ना हा वेल उघडून लावीत येत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला नाही का तुमच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं तेव्हा मम्मीने तुम्हाला काढ्यात पाजत बरं का उकळून.
हा ना,
<laughs> मम्मीला लय आयुर्वेदिक आयुर्वेदिक माहिती आहे पा. लय मोठं झालंय ते, काढावं लागन. एक एवढं एवढं लावलं तर एवढं मोठं होतंय, पडायचं नाही.
कमी करावं लागेल नाही तर तारकम पण पडन बरं का.
पण ते वरती वायरीवर नको जायला, पोलाची वायर आहे ती.
<laughs>
पा त्याच्यात तोंडुल्याचा वेळ पण सगळा मिक्स झालाय. त्याच्यात पाहत होते मी कुठं आहेत का अजून, सगळे घेतले तोंडून. म्हणलं आता मस्त लय दिवस झाले त्याची भाजी केली नाही, आज संध्याकाळी मस्तपैकी. हे पा मंडळी, मला कमेंट करून सांगा बरं का, तुम्ही पाहिलेलं आहे का हे फळभाजी? फळभाजी मागच्या वेळेस मी म्हटलं ते हे फळ ओळखतेत का, फळ म्हणून पण खातेत, पण ही भाजी पण होती याची लय भारी.
तोंडुले
बहुतेक ठिकाणी याची शेती केली जाते. आमच्या इकडंच वरती मळा मळा दिलाय ना वरती मळ्याला एका ठिकाणी.
तोंडले अजून काय म्हणते गाड्या याला इंग्लिशमध्ये काहीतरी लय भारी नाव आहे.
जाऊ दे, आपलं मराठीच बरं आहे, कुठे इंग्लिशच्या नादाला लागत आहे. कळाना वळाना तोंडले म्हणलं का सगळ्यांना कळतं, बरोबर आहे का नाही मंडळी? चला आता झालं, आता काय सापडा ना मला.